Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. मजूर टंचाईवर मात, जळगाव जिल्ह्यात यंत्रानं होणारी मका लागवड वाढली. गेल्या 5 वर्षापासून खानदेशसह जळगाव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मका लागवड होत असून ही लागवड दरवर्षी वाढत असल्याचं दिसून आलं आहे. यावर्षी जळगाव जिल्ह्यात मका पिकाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात लागवड होईल असा अंदाज जाणकारांनी वर्तवला आहे. मात्र मका लागवडीसाठी मजुरांची जास्त गरज भासत असल्यानं टोकन करून ही लागवड शेतकऱ्यांना अधिक महागडी वाटते. गेल्या 3 ते 4 वर्षापासून बाजारात 6 ते 7 हजार रुपये किमतीला मिळणारे मनुष्यचलित मका टोकन यंत्र मिळत असल्यानं या यंत्राची मोठ्या प्रमाणात खरेदी चालू झाली असून गावा गणिक 100 यंत्रे सध्या दिसू लागली आहेत. शिवाय ट्रॅक्टरद्वारे ही पेरणी केली जाते. एक मनुष्य दिवसभरात 2 ते 3 एकर क्षेत्र टोकन पद्धतीनं आणि तेही ठरलेल्या मापात या यंत्राद्वारे पेरणी करू शकतो. त्यामुळे एक मजूर लावून यंत्रानं पेरणी करण्याची पद्धत गावोगावी रूढ होऊ लागली आहे. विशेष म्हणजे 9 इंच, 10 इंच, 1 फूट अशा ठरलेल्या अंतरावर मक्याचं बी टाकता येत असल्यानं आणि त्याला कुशल व अकुशल कामगार हाताळू शकत असल्यानं ही यंत्र गावोगावी वाढली असून टोकन पद्धतीनं अधिक खर्च करून मजुरांकडून हे काम करण्यापेक्षा यंत्राद्वारे करणाऱ्यांचीच संख्या गावात वाढू लागली आहे. शेतात ओलावा नसताना या यंत्राद्वारे अधिक चांगल्या प्रकारे पेरणी करता येऊ शकते. ओलावा असल्यास यंत्राला असलेले चिमटे माती उचलून घेत असल्यामुळे ही लागवड करणं अवघड जातं. त्यामुळे कोरडवाहू क्षेत्र असतानाच अनेक जणांनी मक्याची लागवड उरकली असून सद्यस्थितीतही जमिनीला वापसा आल्यावर यंत्राच्या सहाय्यानं जिल्हाभरातून मोठ्या प्रमाणात ही लागवड होत असल्याचं दिसून आलं आहे. गणपूर तालुका चोपडा शिवारात यंत्राद्वारे होत असलेली मक्याची लागवड यावर्षी जळगाव जिल्ह्यात जवळपास 6.5 लाख हेक्टरवर खरीप पिकाची लागवड होईल असा अंदाज असून त्या जवळपास 5.5 लाख हेक्टर क्षेत्रावर दरवर्षाचा अंदाज पाहता कपाशीची लागवड होते. मकाच्या क्षेत्रात होणारी लागवड लक्षात घेता यावर्षी मक्याचं क्षेत्र वाढणार असून यावर्षी जवळपास 1 लाख हेक्टरपर्यंत ते पोहोचवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याखालोखाल ज्वारी, बाजरी, उडीद व मूग पिकांची लागवड होईल असा जाणकारांचा अंदाज आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.